पाच पाच तो पाच पाच तो हा.
अरे काय
बारके बाबूला कसं आहे का वरचं खारं उठलं ते बघ.
आज नाही यो मी टेबल का उचली.
कोण येते मग याला कोण?
बहिणी शंभर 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 खपलं आला आज.
झाला शंभर रुपयान भागवला.
हे स्कूटी कोणची आहे? आधी पैसे मार पहिले. या भाऊ.
काय म्हणतो?
होय ना? खारवा वाटतं सेम खारवा युपी वाला. काय रे युपी वाला नाही वाटत सेम.
किंग शब्द गेला आहे सवाल.
किंग भाई एकच आहे इथं, रोशन भाई किंग आहे ह्यो.
बापाशी गांड मार तेव्हा धाकणा होत्या. आणि ढाकणा मार असा फटका फटका दे.
बाहेर मार.
नाही नाही, अशी उडते. दाबून दाबून ठेव.
अरे तू केक काप ये.
तो कधी लागते बघ तो.
अरे कसले उरल रे? नाही उरायची. कशी उरल? अरे तिला प्रेशरच नाही दिलं होतं, कशी उरल ती?
मग डोळ्याला वीज कमी.
अरे तो लाव ना डबल.
तर ला- त्यांशी समोर हे अरे तू यांगाने ये, यांगाने ये.
ए थांब, ए थांब थांब, ए मंत्र बोल, मंत्र. ए थांब, मंत्र बोल, थांब थांब, देश एक ते मंत्र बोलतोय. अरे मी मंत्र बोलतोय. अरे थांब.
म्हणून तो
मंत्र मंत्र.
पाच पाच तो पाच पाच तो हा.
हॅपी बर्थडे भाई.
तोंडा नको बोचको. ए सुरी काय, सुरी काय?
काय नाही. अरे मी दारू आहे, सुरुवात केली हो बर्थडेच्या दिवशी. नाही, आज बर्थडेच्या दिवशी सुरुवात केली. अरे आयफोन मध्ये फिफ्टीन मध्ये दे फोटो काढला. या व्हिडिओ चालू ठेव.
डोले लाल,
हे याचं डोलं लाल.
डोले लाल.
याचं डोलं झालं लाल.
ए ललित
गाईस, काही नाही, आज बर्थडेच्या दिवशी ए बर्थडेच्या दिवशी सुरुवात केली
ए ललित
अरे इन्हीं को पकड़ियो.
हो.
ये आधा बी एक नंबर आहे भारी आहे.
आई धोड़े पी पी
बर्थडेच्या दिवशी पोरं आधी
अरे भारी आहे. ए बी ए एक बी ए ये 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 बी
पी पी पी
एक नंबर.
इधर ही
हा गोविंद इथं उचला नाही उचले.
ए
रोजा आया है बोल.
गाईस, काय नाही. सो गाईज, असा झाला आमच्या एडीचा बर्थडे सेलिब्रेशन. भाई आता इथं आलाय, जरा वॉश करतोय, केक वगैरे लागलाय तो. आणि अजून हे आता ए बारा नंतर काय आहे अजून आहे ना वाईन आपली एडी, बारा नंतर अजून एक वाईन मारायची हो. कडक मध्ये भाई आपला. ए भाई, ऍडव्हान्स मध्ये हॅपी बर्थडे तुला. हे फार्म
तसं आम्ही जेवलेलं आहे मंगळवार,
बर्थडेची फक्त आज छोटीशी पार्टी आहे, बाकी सगळं फार्म हाऊसला होणार आहे काहीच.
मला मंगळवार त्याच्यामुळे उपवास चालू नाही.
सो आज आमचा भाई काय किंग झालाय, आज किंग झालाय किंग आपला.
गेला टेलिफोन टेलिफोन गेला बा
काय
ते
नाही पण तो हे आज किंगच वाटते ना,
आता बर्थडे दाजी बोल दाजी.
आज किंगच वाटते तो. One two three start. ए एडीच्या नावानं सांग भलं.
तुमचा गोंधळ मांडीला गोंधळ त्याला कुत्रा व्हावा.
ए ओ आई आई जेवढी शंभर रुपये नाही
केक केकची कॉन्ट्री नाही दिली. ए एडी, केकची कॉन्ट्री नाही दिली. हो दे पोवाडा.
अरे काय तरी
अरे हे जर काम धंदा केला असं तर किती सुधारला असता. आज म्हणजे त्याने एडीने आयफोन घेतला.
हे बरोबर पोरा पाहिजे, पोरा पाहिजे थोडा उत्साह.
यो
आता काय आता आई
यो शिवदेव ये आई धावळ ये
आई कोण नवीन आई बंद नवीन मला तर पोरा पाहिजे व्हिडिओला.
आई सांगतो बोलतो भैया काम करा.
आपण आपण सगळं बसले बरोबर, सगळं बसले.
आई भैया साफ करा.
यो स्लाब वरताच भैया, यो यो स्लाब वरताच भैया नेला आता लवेशनी. लवे लवेश तुम्ही बरोबर नेला त्याला. शेवटी लवेशनी काय डोका चालवला माहिती आहे, दोन तीन दिवस याला नेला व्हिडिओ शूटला शूटला लवेशनी लावला यार. तुम्ही भाई काम बरोबर केलं सर. बाय बर्थडे बॉय जा आता, हात पाय बिपाय धुवून घे जा.
आता निघू आम्ही, आता आम्ही निघू.
ए बाबा अजून काय संपलं नाही बर्थडे याचा, आप चान्स आहे आपल्याला अजून. मी पू परत
सटी लाता सटी आहे, लाता आहे.
सर ठीक आहे. आता जन्म झालाय बस त्याचा, बारा बारा दिवस हे पुन्हा झाला, बारा तास पुन्हा अजून झाला.
एडी एडी ना असं असं काय
ये घ्या रे, ये सेटअप लावायला घ्या. अरे तो भैया काय करताय? ये भैया
ए जा द्या नाव का
जा तोंड घे, धुवून घे जा. आयुष्य लाता मारायची सुरुवात करता काय?
बाईनं मग जे झाला प्लॅनिंग बघ. दही अंडी विचारलं बाईनी मला का
हा बाबा तेच करायचं आहे, आकर्षाला नेवायचं आहे हो.
दही अंडी आपलाच करत आहे.
टिपल एक का
आकाश आकाशाला
आम्ही दोघं जण असतो, म्हणजे दोघांना तुला चालत आहे.
हे आकाशाला कशी नाही
मी नाही बोललो माझ्या मी करणार ना.
नाही पण आकाश ऐक नाही, आकाशा पाठवली घराची तो सांगितलं लोन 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 कोणाची झोपलं झोपलं लोन आकाश नाही आकाश लोन लोन
तुला पाचवं लावत आहे, तिसरं तरस आहे तुला.
गेल्या तू गेल्या मला मी सगळं चाललेला. तू बोलला गेलेला
जेव्हा आकाश वाढवली का नाही
ए बाबा तू हास ना, म्हणजे तू तरच नाही
दही अंडी नाही हं? मग मग काय नीट सांग म्हणजे आम्ही हाव
ते बघ खार
नाही तर मग वेगळा कोणा तयार झाला बघू नको.
ए वाटून
निकोला टॉपला शिकले टाकलं पाहिजे टॉपला एखाद्याला हा दुसरं पाहिजे.
काही याला टॉपला, याला खल्ली, याला खलच्या शिडीला माझ्या वरती, मी
ते आता मी एकटी आहे, तिसरं वर.
एक दिवस एक दिवस एक दिवस
वरती याचे.
मी येईन, मी येईन नाही तिसऱ्यावर.
ए भाई आज कसं याची कसली गाण फाटलेली एडीची.
मी कसला टाईट मध्ये उचलते माहिती नाही.
ए खांदा तो यावर्षी माझा खांदा मी वरती त्या दिवस
आता पाच लाख नाही राहू शकत बेसला, पाच ला बेसून नाही राहू शकत.
ब्रेक बॅटरी काय मी मेरा पाचला तर भरपूर बेस्ट भाई मी उठून माझ्या वरती
मी तेच सांगतोय.
पुढे ए माझ्या साईडची शिटी कसली कडक वासाची माहिती नाही तुषार, कशी मी तुला टाईट मध्ये घेवायचो.
भाईसाठी आपण टी शर्ट कमबॅक करूया.
एक टी शर्ट सुटी हे लाव कोणत्या गाणी आता. गेला का का हात पाय धुवायला? गाईस गेलाय बर्थडे बॉय आमचा हात पाय धुवायला. आई जवली मेकअप, हे पावडर बिवडर लावते, मेकअप करून घे.
अरे काय मुंबई मुंबई.
गाईज आता आमच्या दुसरे भाईचा बर्थडे आहे, झाला आता फ्रेश होते मस्त की पावडर बिवडर लावून घे, मेकअप करून घे. तोपर्यंत आम्ही इथं बघतो काय आहे ते गोविंदाचा विषय.
ए लाख असेल उसको त्याला पिल्लू पैसे.
हे सांग काशीनाथ कलशी आता काय फुगा तर फुगा.
काय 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 पण झालं काय नेहरू कधी आला? हा.
कणशी नेरूलची आणली काय?
काय थोडं खायला.
माझ्या घडल्यान वाजलं बारा वाजून दहा मिनिटं झाली, पण ऑलरेडी वाजलेत बारा. सो चला आता सेटअप वगैरे लावून घ्या. हे तुषार घे चल, ये उठ, ये करायला भैया आला रे गणशी, घे चल, हे हात लाव.
हे उद्या मॅच आहे याच्या पहिले.
हॅपी बर्थडे मेरे भाई. हम happy birthday, happy birthday, happy birthday.
हे द्यायची
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
वैष्णव राजगिरी.
हे घे त्याला, हे लाव किंग, वैष्णवचा किंग.
वैष्णवचा की आदेश म्हात्रे आणि याला वैष्णव मध्ये राजकिरा नावाची भूमिका दिलेली आहे.
रात्री बारा शिवाय कधीच येणार नाही कामावरून.
आणि ढोरा आमची आमची उसाड
हे ओसाड, हे ओसाड.
हे केकचं नाव कसं माहिती का बघेल. आणि या केकाचे नाव सिंगल पिझ्झा
ये जयराम,
कुल्फी, कुल्फी फालुदा
खोपोलीमध्ये काहीतरी त्याला काय
हा केक हा केक फक्त हा केक फक्त आदेश भाईसाठी बनलेला आहे.
खास दुबई वरून मागवलाय.
हे काय केकचं नाव काय या?
हा, दुबई वरून.
चोको केक आहे?
चोको, चोकोबार,
नाही नाही, काय काय वेगळीच बोलली ती.
नाही फालुदा.
बाबाची फोदरी याला वेगळंच बोलली काहीतरी.
कुल्फी फालुदा,
फालुदा आहे.
कुल्फी कुल्फी फॉलो.
हा, कुल्फी पावडर.
कुल्फी फालुदा, कुल्फी फालुदा.
आणि आता आम्ही आमच्या ग्रुपकडून आदेशला किंगची पदवी.
हा, किंगची पदवी दिलेली आहे. आजच्या दिवसाचा किंग आहे तो आज, राजा माणूस.
आता किंग आहे.
दोस्तीच्या हे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आमचा आदेश भाई.
न सगळ्यांचे पडले शंभर नाही पण देणारा न बोलता देणारा.
हा हो, न चुकता आणि कॉन्ट्रीचे कॉन्ट्रीब्यूट नक्कीच नक्कीच.
याचे योगदान खूप मोठं आहे.
हा
तसं त्याचा भाऊ पण छोटा आहे, पण जर कधी कधी म्हणजे
नाही, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. हे घे एडी, आता फोटो काढ. नाही काय ये
डबा टाकू तो खुद वेळा पोराला
काय काय हे पुरत वाचकाला गेले.
घे लाव सुयोग थांब दे. ये तो आता थोडा आहे
अजून पाठीवर ए एक जण अंगा एक.
मी धरते याला, मी धरते.
अरे पाठी जाईल नंतर.
बाबू जोखू दे बाबू.
कोण कोण आहे?
आई जोखू दे.
अरे थांब, तो नवस तर पुरा होऊ दे आधी त्याचा.
आई जोखू दे तोला झाला बघ. कुकू लाव त्या कुकू लावलं वेळा.
अरे पेटा ते यांना सांगलं, अरे बापरे, माझं सगळी माती पडली त्यांची, ते कसं पेटल?
सांगलाय तो बाबू थांब गर्दी करून बाबूला.
अरे सांडलं का
काय काय खाली आई जाऊ.
ना खाली सांडलं.
Happy birthday, happy birthday.
केको पारशी आगफा घेतला.
चोको घेतले. अरे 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 अरे
ए घरात
हॅपी बर्थडे भाई.
मोबाईल.
अरे ह्यो दुसरा दुसरा डिस्प्ले आहे.
मी काय मी काय केलं तुला?
मोबाईल
बन कधी फोटोशूट
एक थोडासा भाजी.
काय नाही तो निको आहे थोडा नीट नाही फोटो काढ. माझा तर एक पण नीट नाही गाडी घरी तो.
आता कसा आला?
काय तरी पद्धत आहे पण जर.
तिच्या महिना नवरा तुझ्या आईच्या आधी मोठे का नाही करताना काढतोस तर?